नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकशाही अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. सिंदखेड राजा येथे रक्तदान आरोग्य शिबिराचे आयोजन. देऊळगाव राजात कार्यक्रमाचे आयोजन. पावसाळी पर्जन आजारापासून प्राथमिक आरोग्य तपासणी सर्वसामान्य अवकाबाहेर असताना मोफत आरोग्य तपासणी शिबिर महत्त्वाची बाब ठरते. तर अनेकदा आवश्यकतावेळीच रक्त न मिळाल्याने नातेवाईकाची होणारी तारांबळ टाळण्यासाठी रक्तदान शिबिर मूल्य ठरते. म्हणून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त सिंदखेड राजा येथे रक्तदान व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच देऊळगाव राजा शहरात अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक आयोजन करण्यात आले. प्रारंभी लोकशाही अण्णाभाऊ साठे आणि महापुरुषाच्या प्रतिमेला माला अर्पणानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आले. त्याप्रसंगी मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर प्रकाश टाकताना म्हणाले की, मराठी साहित्याच्या क्रांतिकारी वळणाचा मागोवा घेतला जातो तेव्हा समीक्षकांना अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याला वळसा घालून पुढे सरकताच येत नाही. सर्वसामान्य माणसाच्या संघर्षशील आयुष्यातले वास्तवाचे धगधगते निखारे अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या मायाळू व्यक्तिमत्वाच्या पदरात एकवटले असे मत मांडले. त्यावेळी माजी आमदार डॉ. शशिकांतजी खेडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम, सतीश कायंदे, संतोष खांडेभराड, प्रवीण वाघ, भाई दिलीप खरात, गोपाल व्यास, जगदीश कापसे अति समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.